संतोष देशमुख हत्येनंतर तापलेल्या बीडमध्ये पालकमंत्री अजित पवारांचा दौरा. धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. बैठक वादळी होण्याची शक्यता. मुंबईत वरळीमध्ये आज मनसेचा मेळावा. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतरचा पहिलाच मेळावा. Raj Thackeray प्रस्थापितांना मोठा धक्का देण्याची शक्यता. आशियातील सर्वात श्रीमंत पालिकेचा तीन फेब्रुवारीला अर्थसंकल्प. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्पाकडे मुंबईकरांच्या नजरा. परीक्षा केंद्रांवर बुरखा नको, शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहत नितेश राणेंची मागणी. बुलढाण्यात केस गळतीनंतर आता नवं दृष्टचक्र. केस गळती थांबली मात्र डोळ्यांचा त्रास सुरू, दृष्टी कमी झाल्याचा नागरिकांचा दावा. सलग सहाव्या दिवशी मनोज जरांगेंचं उपोषण सुरूच. मराठा समाजाशी चर्चा करून आज उपोषणाबाबत निर्णय घेणार. घाटकोपरमध्ये बारा बांगलादेशींना अटक. किरीट सोमय्या यांनी ट्विट करत दिली माहिती.